श्री swamisamarth, श्री swamisamarth. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज मठ नांदूरशिंगोटे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सर्व ताईदादांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व ताईदादांना विनंती आहे की आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त ताईदादांना आपल्या स्वामी सेवेमध्ये जोडण्याचा प्रयत्न करा. आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत तो अनंतकोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज मठ नांदूरशिंगोटे पळसखेडे मठाधिपती माननीय श्री pradipdada Sonawane आपल्या या मठामधून आजचा हा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग आज आपण कोणता व्हिडिओ पाहणार आहोत याची माहिती जाणून घेऊया. आज आपण स्वामींची मूर्तीची pranpratishtha कशी करावी, abhishek कसा करावा, स्वामींना आपल्या घरामध्ये आणल्यानंतर पुढे काय करावं हे सर्व माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण स्वामींना ज्यावेळेस आपल्या घरी आणत असतो त्यावेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये स्वामीमय वातावरण निर्माण झालेलं असतं. स्वामी आपल्या घरामध्ये येणार, आपल्या घरामध्ये मंगलता निर्माण झालेली असते. आपल्या घरामध्ये स्वामींना वास्तव्य द्यायचं, जे स्वामींची pranpratishtha करायची आहे. तर pranpratishtha करणं म्हणजे काय करावं, तर स्वामींची pranpratishtha का करावी लागते? स्वामींना ज्यावेळेस आपण सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये आणणार असतो त्यावेळेस एक मानाचं स्थान आपण त्यांना देणार आहोत. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आणि त्यांची pranpratishtha कशी करावी, तर तर pranpratishtha म्हणजे काय असा प्रश्न बऱ्याचशा ताईदादांना पडला असेल. तर pranpratishtha म्हणजे ज्यावेळेस आपण कोणतीही मूर्ती, स्वामींची मूर्ती असेल, दुसरी कोणतीही मूर्ती आपण आपल्या घरामध्ये आणत असतो त्यावेळेस जर तुम्ही स्वामींची मूर्ती घरामध्ये आणली तर ती चैतन्यहीन असणार आहे. तर त्या मूर्तीला आपण प्राण ओतायचे आहेत. म्हणजे आपण जसं मंदिरामध्ये पहा, सर्वात अगोदर प्रत्येक मूर्तीची विधी केली जाते आणि नंतर ती मूर्तीची स्थापना केली जाते. ज्यावेळेस मूर्तीची स्थापना होत असते त्यावेळेस मूर्तीमध्ये चैतन्य येत असतं. तसंच आपल्याला आपल्या घरामध्ये देखील स्वामींच्या मूर्तीची pranpratishtha करायची आहे. चैतन्यहीन मूर्तीमध्ये आपण संस्कार करावे आणि संस्कार झाल्यानंतर मूर्तीमध्ये जे चैतन्य निर्माण होणार आहे, अर्थात देवता त्या मूर्तीमध्ये उतरणार आहेत आणि नंतर तेच चैतन्य आपल्या घरामध्ये देखील प्राप्त होत असतं. तिथून पुढे आपण जी सेवा करत असतो ती स्वामींपर्यंत पोहोचत असते. या सर्व विधी करण्याला pranpratishtha असे म्हणतात. मग आज आपण स्वामींची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर अगदी सुरुवातीपासून मूर्तीची pranpratishtha कशी करावी, स्थापना कशी करावी, abhishek कसा करावा हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी सर्व ताईदादांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला तर मग आता आपण पाहूया स्वामींची मूर्तीची स्थापना किंवा pranpratishtha कशी करतात.
आपल्या कुटुंबामध्ये स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे असते. जसे घरात कर्ता पुरुष असतो त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते, त्याचप्रमाणे आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान असणे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचे व आपल्या भाग्याचे असते. ज्या ज्या स्वामी सेवेकऱ्यांकडे, ज्या ज्या ताईंकडे, दादांकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा नवीन घेतली असेल त्या त्या स्वामी सेवेकरी ताईदादांनी पुढील प्रमाणे स्थापना करायची आहे. गुरुवारी abhishek करून प्राण प्रतिष्ठित करायचे आहे. स्वामींना साधी भोळी सेवा देखील आवडते, त्यामुळे पुढील सेवा ही साधी, सरळ, सोपी, जेणेकरून सर्व ताईदादांना करता येईल अशीच असणार आहे. सुरुवात करताना हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यात दोन अक्षदा टाकायचे आहे. आधी देवाजवळ दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे व स्वामींना विनंती करायची आहे. ज्यावेळेस आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत, जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, आसन टाकायचं आहे, आसनवर बसायचं आहे आणि नंतर पुढील सर्व विधी करायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा विधी करायचा आहे आणि म्हणावं, आज गुरुवार रोजी मी म्हणजे आपलं जे स्वामींचा abhishek करत आहोत, pranpratishtha जे ताईदादा करत आहेत त्यांनी आपलं संपूर्ण नाव या ठिकाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे आज गुरुवार रोजी आपलं नाव त्या ठिकाणी घ्यावं आणि पुढे बोलावं. आपल्या या घरात स्वामी आपली pranpratishtha करत आहोत, या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी, कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करवून घ्या. तसेच माझी तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबाची संसारिक, कौटुंबिक, आर्थिक, परमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर abhishek करत आहे, ती सेवा आपण स्वीकारा. एवढे बोलून हातातील पाणी तामणामध्ये सोडावे, म्हणजे पात्रामध्ये सोडावं व स्वामींना नमस्कार करावा. आता एक ताट घ्यायचं आहे, तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवायची. स्वामींची मूर्ती ठेवून अष्टगंध लावणे, अक्षदा टाकायचे आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. पळीने किंवा गळकीने गाईच्या दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा abhishek करावा. abhishek करताना पुढील मंत्र स्तोत्राचे पठण करायचं आहे. पाण्याची अथवा दुधाची सतत धार स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवायची आहे.
जर पाण्याचा abhishek करणार असाल तर त्यात थोडे हिना अत्तर, फूल, तुळशी पात्र टाकून abhishek करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर abhishek करत असताना, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर आपण आज abhishek करत आहोत, तर abhishek करत असताना काय काय म्हणायचं आहे? आपण सर्वात प्रथम आज पहिल्यांदा आपल्या घरामध्ये स्वामी आलेले आहेत, तर सुरुवातीचा abhishek आपला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एकमाळ जप, गणपती अथर्व शिष्य एक वेळा म्हणायचा आहे. पुरुष सुक्त आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. पवमान सुक्त एक वेळा म्हणायचं आहे. स्त्री सुक्त सोळा वेळा म्हणायचं आहे. सिद्ध मंगल स्तोत्र अकरा वेळा म्हणायचं आहे आणि गुरुचरित्र ग्रंथामधील चौदावा अध्याय आपल्याला म्हणायचा आहे. एवढं सगळं म्हणून आपल्याला स्वामींवर abhishek करायचा आहे. यानंतर आपण रोज abhishek करणार असाल किंवा फक्त गुरुवारी जर abhishek करणार असाल तर श्री स्वामी समर्थ एक माळ जप, गणपती अथर्व शिष्य एक वेळा, पुरुष सुक्त एक वेळा, पवमान सुक्त एक वेळा, श्री सुक्त एक वेळा, सिद्धमंगल स्तोत्र एक वेळा आणि गुरुचरित्रातील चौदावा अध्याय एक वेळा म्हणायचा आहे. हे सुरुवातीला आपण जास्त वेळा घेणार आहोत आणि तिथून पुढे रोजचा abhishek करत असताना आपण सर्व विधी फक्त एकदाच म्हणणार आहोत. या मंत्राचा पठन करायचं आहे आणि स्वामींच्या मूर्तीवर शुद्ध जलाने abhishek करायचा आहे. पठन झाल्यावर स्वामींची मूर्ती शुद्ध जलने स्वच्छ करून घ्यावी, स्वच्छ कापडाला पुसून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवायची आहे, कारण स्वामी अवर्गातील देवत्व आहे, म्हणून स्वामींना उच्च स्थान आपल्या देव्हाऱ्यामध्ये द्यायचं आहे. स्वामींची मूर्ती जिथे ठेवणार तिथे आधी दोन दाणे अक्षदा घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षदा समर्पयामी असे बोलून अक्षदा त्या जागेवर ठेवायच्या आहेत. स्वामींच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून त्या जागेवर मूर्ती ठेवायची आहे. हे स्वामींना आपण abhishek झाल्यानंतर मानाचं स्थान देणार आहोत, तर स्वामींचा सुंदर असा अलंकार घालून साज चढवायचा आहे आणि स्वामींना सुंदर असं रूप देऊन स्वामींच्या हाताला व चरणांना मूर्तीवर उजव्या हाताची बोटी मधील तीन बोटे ठेवून सुप्रतिष्ठितमस्तु श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टगंधक विलेपनार्थ समर्पयामी असे बोलून स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. आपल्याला जरी वरील मंत्र म्हणता नाही आले तरी आपण साध्या भोळ्या पद्धतीनं देखील आपल्याला होईल तशी swamiseva आपण करू शकतो.
त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी असे म्हणून स्वामींना पुष्प, तुलसी, बिल्वपत्र अर्पण करायचे आहे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम आग्रपयामी समर्पयामी असे बोलून स्वामींना धूप दाखवायचे आहे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम समर्पयामी असे बोलून स्वामींना दीप दाखवायचा आहे, ओवाळायचा आहे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्यम समर्पयामी असे बोलून स्वामींना नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये दूध, भात, बुंदीचे, रव्याचे, बेसनाचे लाडू, पंचामृत, गूळ शेंगदाणे, खीर, फळ इत्यादी किंवा आपल्या घरामध्ये जे काही आपण बनवत असेल तो नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा आहे. वरील जरी मंत्र आपल्याला म्हणता नाही आले तरी आपण साध्या भोळ्या पद्धतीनं स्वामींना तुळशीपत्र वाहायचं आहे, बिल्वपत्र वाहायचं आहे, धूप दाखवायचं आहे, दिवा दाखवायचा आहे, दीप लावायचा आहे आणि नैवेद्य समर्पण करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण स्वामींच्या मूर्तीची pranpratishtha, abhishek आणि स्थापना आपल्या घरामध्ये करू शकतो. त्यानंतर जर कोणाकडे काही दादा ताई दादांकडे स्वामींची मूर्ती नसेल, फोटो असेल तर मग काय करावं? तर आहे तशीच संपूर्ण विधी आपण फोटोवर करायची आहे. फक्त आपण स्वामींच्या फोटोवर abhishek करू शकत नाही, म्हणून त्यावेळेस आपण एक स्वच्छ कापडाने स्वामींना रोज पुसून घ्यायचं आहे. सर्व गंध अष्टगंध लावायचा आहे, धूपदीप स्वामींना फोटोला दाखवायचे आहे आणि संपूर्ण विधी जसे आपण वरती व्हिडिओमध्ये सांगितले तशा पद्धतीने करायचे आहे. आणि स्वामींना रोज विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. सकाळी उठल्यानंतर स्वामींना दिवसभराचं आपलं कामाचं नियोजन सांगायचं आहे. संध्याकाळी झोपताना देखील स्वामींचे आभार मानून आपण आपला दिवस संपवायचा आहे. अशा पद्धतीनं रोजच्या जीवनामध्ये स्वामींना आपण आणायचं आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामींना विनंती करायची, स्वामी आमच्यावरील आलेले सर्व दुःख तुम्ही दूर करा. अशा पद्धतीने आपण स्वामींना आपल्या घरामध्ये स्थान द्यायचं आहे. सर्व ताईदादांना विनंती आहे की आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. श्री स्वामी समर्थ. आणि सर्व ताईदादांना विनंती आहे की नवीन सेवेकरी ताईदादांपर्यंत आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईदादांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्व ताईदादांना swamiseva कशी करावी आणि स्वामींची मूर्ती आपल्या घरामध्ये आणल्यानंतर कशी स्थापना करावी ही माहिती त्या ताईदादांपर्यंत पोहोचली जाईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.